राष्ट्रवादी काँग्रेसकडून नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल. आगामी वाडा नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून आज नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. रंजिता पाटील व रिद्धी गौरव भोईर यांनी पक्षाच्या वतीने आपापले उमेदवारी अर्ज सादर केले. अर्ज दाखल करताना पक्षाचे तालुका अध्यक्ष जयेश शेलार तसेच रोहिदास शेलार हे उपस्थित होते. यावेळी जयेश शेलार यांनी पक्षाची भूमिका स्पष्ट करताना सांगितले
आज वाडा नगरपंचायतच्या शेवटच्या दिवशी, उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांच्याकडून जवळपास नऊ अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये दोन अर्ज जे आहेत नगराध्यक्ष पदासाठी आहेत आणि नगराध्यक्ष पदाच्या आमच्या एक उमेदवार आहेत आणि त्या अन्य ठिकाणी सुद्धा लढणार आहेत आणि एक उमेदवारी अर्ज आता भरायची सुरुवात आहे. तर अशा पद्धतीने वाडा तालुक्यामध्ये आम्ही सांगितल्याप्रमाणे वाडा नगरपंचायतसाठी चांगल्या प्रकारची तयारी राष्ट्रवादीकडून करण्यात आली आहे.
की वाडा नगर पंचायतमध्ये जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देणारे विकासाभिमुख प्रशासन उभारणे हे आमचे प्रमुख ध्येय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात वाडा तालुक्यात सक्षम नेतृत्व देण्यासाठी सज्ज आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसकडून आम्ही उमेदवार देताना अतिशय हुशार आणि अभ्यासू आणि उच्च शिक्षित उमेदवार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये आपल्यासमोर या ठिकाणी वार्ड क्रमांक तेरामधून अजर शेख हे I T engineer आहेत आणि अशा चांगल्या प्रकारचे उमेदवार आम्ही देऊन या ठिकाणी एक वाडा नगरपंचायतमध्ये बदल घडवण्याचा एक चंग बांधलेला आहे, एवढं मी नक्की या निमित्ताने सांगतो.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपण सर्व मीडियाचा धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यानंतर सन्माननीय अजितदादा पवार या राज्याचे एक सर्व मो- सर्वात मोठे नेतृत्व, त्याचे महाराष्ट्र घडवण्यामध्ये एक मोठा हात आहे असं नेतृत्व, या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज मी यांच्या अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यासोबत आहे आणि मी आमच्या पक्षाचे प्रमुख सन्माननीय रोहितदादा शेलार, आमचे तालुका प्रमुख जयेशजी शेलार साहेब आणि सर्व आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते, आपण सर्वांना सांगू इच्छितो की ज्या गावात माझा जन्म झाला या मातीचा आपल्यावर ऋण आहे आणि ते ऋण कुठेतरी फेडता यावं. वाड्यातली प्रत्येक जनता ही आपलीच आहे, मग ती कोणत्याही जाती धर्मातील असो, आणि या गावासाठी काहीतरी करता यावं म्हणून माझ्यासारखा सुशिक्षित युवा आज यांच्यासोबत जोडलेला आहे. आणि मी आपल्याला सांगतो की अनेक वर्ष आम्ही या शहरामध्ये राहिलेलो आहेत, आजही अनेक प्रश्न त्यांची उत्तरं सुटलेली नाही आहेत. शिक्षणासारखे विषय असतील किंवा अनेक विषय असतील, या सगळ्या विषयांना सोडवण्यासाठी आज आम्ही ही निवडणूक लढवत आहोत आणि आपणास सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता पूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये उतरलेला आहे आणि आमचे पदाधिकारी सन्माननीय रोहितदादा शेलार यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक आम्ही मोठ्या ताकदीने लढू आणि एक चांगला रिझल्ट तुम्हाला देऊ, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
या उमेदवारी अर्जामुळे वाड्यातील राजकीय वातावरणात आणखी रंगत वाढली असून आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून जोरदार लढत दे- दिली जाणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.
मी रिद्धी गौरव भोईर. मला राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प- प्रवेश दिल्याबद्दल
राष्ट्रवादी
उमेदवाराची संधी मिळाली त्यांची मी आभारी आहे.
उमेदवाराची संधी मिळाली बद्दल मी आभारी आहे.
मी पक्ष पक्षाने माझ्या नातीला तिकीट दिल्याबद्दल मी त्यांची प्रथम ऋणी आहे. आणि दुसरी गोष्ट असं, जे पक्षाचं काम असेल ती माझ्या नातीकडून मी स्वतः उभी राहून करून घेईल आणि आणि तिला निवडून आणून द्यायची ही मी जबाबदारी घेते.
निवडून येणार अशा प्रकारे निवडून येणार
तुमची साथ असेल तर आम्ही जरूर निवडून येऊ. आमचे प्रयत्न चालू आहेत.
लोकांचा कसा पट.
आमचे संबंध जवळचे आहेत, सगळ्यांशी आम्ही मिळून मिसळून असतोय. हा, तिच्या वेळेकाळी जे आ- मला मदत करता येईल ती मी त्यांना करते. त्यामुळे मी माझ्या नातीला संधी दिली.
Bureau report, Janadesh.